कोरेगाव भीमा आयोगासमोर पुन्हा एकदा प्रकाश आंबेडकर यांची चौकशी होणार आहे. कोरेगाव भीमा दंगली प्रकरणी आज पुन्हा एकदा आंबेडकर यांचा जबाब नोंदवला जाणार आहे. आयोगासमोर आंबेडकर लेखी जबाब सादर करतील. आयोगासमोर जबाब देण्यासाठी प्रकाश आंबेडकर उपस्थित राहणार आहेत. आयोगाकडून प्रकाश आंबेडकर यांची कोरेगाव भीमा प्रकरणी पुन्हा एकदा फेर चौकशी होणार आहे आणि या प्रकरणी याआधी देखील अनेक जणांची जबाब कोरेगाव भीमा आयोगानं नोंदवलेली होती आणि दरम्यान प्रकाश आंबेडकर यांना देखील अनेकदा आयोगासमोर साक्ष दिलेली होती. मात्र आज पुन्हा एकदा जबाब नोंदवण्यासाठी ते उपस्थित राहणार आहेत. कोरेगाव भीमा प्रकरणी प्रकाश आंबेडकर यांची पुन्हा एकदा चौकशी होणार आहे आणि प्रकाश आंबेडकर यांचा जबाब नोंदवण्यासाठी ते उपस्थित राहतील. कोरेगाव भीमा दंगली प्रकरणी आज पुन्हा जबाब नोंदवला जाणार आहे. आयोगासमोर आंबेडकर आज आपला जबाब सादर करतील. कोरेगाव भीमा आयोगासमोर पुन्हा प्रकाश आंबेडकर यांची चौकशी होतीये. याआधी देखील अनेक वेळा प्रकाश आंबेडकर यांची चौकशी झाली, जबाब नोंदवण्यात आला. मात्र आज पुन्हा एकदा प्रकाश आंबेडकर यांचा जबाब घेतला जाईल. आयोगासमोर हा जबाब नोंदवला जाणार आहे आणि हा जबाब सादर करण्यासाठी स्वतः प्रकाश आंबेडकर हे उपस्थित राहणार असल्याची माहिती आहे. कोरेगाव भीमा आयोगासमोर पुन्हा एकदा प्रकाश आंबेडकर यांची चौकशी होणार आहे. कोरेगाव भीमा दंगली प्रकरणी आज हा जबाब नोंदवला जाणार आहे.
मग तीन थिअरीज त्याच्यामध्ये मी असं म्हणेन, म्हणजे एक एस पी ग्रामीण यांचं वेगळं म्हणणं, पुणे कमिशनर यांचं असणारं वेगळं म्हणणं आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री Sharad Pawar यांचं तिसरं म्हणणं, अशा रीतीचं असणारं ते एक्झामिन करण्याचं आहे आणि ते लवकरच आम्हाला कमिशन कळवेल असं त्या ठिकाणी आहे.
तुम्ही जे सबमिशन
सर, पत्रात काय होतं सर?
पवारांचं नेमकं काय म्हणणं होतं?
केलं तुम्ही जे
हा.
पवार पवारांचं काय म्हणणं होतं?
सबमिशन केलं त्या.
काही प्रेसमध्ये म्हटलं होतं त्या काळात आणि मी जे आता असणारं कमिशन्स पुढे मांडलं आहे ते म्हणजे की लेफ्ट विंग म्हणजे हिंदू अतिरेकी संघटना ज्या आहेत, त्यांनी हिंदू हा शब्द वापरलेला नाही, परंतु त्यांच्याशी संबंधित असणाऱ्या ज्या संघटना आहेत त्यांच्याकडे त्यांचा इशारा आहे अशी असणारी परिस्थिती आहे. तेव्हा तोही अँगल समोर आणला पाहिजे असं कमिशनचं म्हणणं आहे कमिशनमध्ये, आणि त्या संदर्भातला ते लवकरच निर्णय घेतील आणि आम्हाला कळवतील अशी असणारी परिस्थिती आहे.
गरज पडली तर पवारांना बोलवणार आहात का?
पवारांच्या म्हणण्यावर तुम्ही सहमत आहे का?
गरज पडली तर आयोग, समजा जर गरज पडली तर.
हो, ते तेच म्हणालो आहे की ते ते आता सगळं दाखल केलेली कागदपत्रं जी आहेत त्या कागदपत्रांचा अभ्यास करून शरद पवारांना बोलवणं त्यांना गरज वाटत असेल तर ते बोलवतील.
साहेब, तुम्ही पहिल्या दिवसापासनं.